सध्या समाज माध्यमांवर एक व्हिडिओ फार व्हायरल होतोय. व्हिडिओ दर दुसऱ्या सेकंदाला थुंकणारा 17 ते 18 वर्षाचा मुलगा दिसतोय. त्याने कपाळावर कुंकवाच्या 3 रेषा ओढलेल्या, त्याची सरपातळ शरीरयष्टी आणि डोळ्यात साधेपणा असं त्याचं एकंदरीत वर्णन आहे. व्हिडिओत तो मुलगा कधी शाळा, कॉलेज किंवा वीज पुरवठा विभागांसारख्या ठिकाणी फोन करून लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम करतोय. आता तुम्हाला अजूनही जर लक्षात येत नसेल तर एक हिंट देतो. तो मुलगा आपल्या कॉलच्या सर्वात अगोदर एक वाक्य बोलतो.
Bhaiyya Gaikwad बोलतो, the king maker अध्यक्ष ग्रुप येवला.
हॅलो, मी Bhaiyya Gaikwad बोलतोय, the king maker ग्रुपचा अध्यक्ष. आता हे वाक्य ऐकल्यावर तुम्हाला नक्कीच कळालं असेल आम्ही कोणाबद्दल बोलतोय. सध्या सोशल मीडियाला या पोराने पार जाम करून टाकलंय. पण तुम्हाला माहितीये का की किंग मेकर ग्रुप हा भैया गायकवाडचा नाहीये? मग किंग मेकर ग्रुप कोणाचा आहे आणि ग्रुप बनवण्यामागे व्हिजन काय होतं आणि Bhaiyya Gaikwad त्यामध्ये कसा जोडला गेला? चला तर मग पाहूयात. नमस्कार, मी प्रथमेश धोटे आणि तुम्ही पाहतात maharashtra Bhumi. आजकालच्या जेनझी पोरांना जशा तथाकथित रील्स अपलोड करायची सवय आहे, तसंच काही या भैया गायकवाडचं सुद्धा आहे. त्याच्या सो कॉल्ड समाजसेवेची पहिली रील ही 13 मे रोजी व्हायरल झाली आहे. त्यात त्याने अग्निशामक विभागाला फोन करून माळेगावला अग्निशामक दलाची गाडी पाठवायची मागणी केली. तो म्हणाला की Bhaiyya Gaikwad बोलतोय, the king maker संघटनेचा अध्यक्ष. ते माळेगावला आग लागलीये, तिथं अग्निशामक दलाची गाडी पाठवा लवकर आणि मी येतोय तिथं. त्याच्या या रीलला 1,78,000 लाईक्स आले आणि व्ह्यूजच्या बाबतीत जर बोलायचं झालंच तर त्या रीलवर 6 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज आले. तर त्याची आणखीन एक रील आहे ज्यात तो एका व्यक्तीला फोन लावतो आणि त्याला म्हणतो, दादा कुठे? मला सिन्नरवरून फोन आला होता 2-3 सर लोकांचा, तुमच्या शाळेचे पत्रे गळतायत, तुम्ही ते दुरुस्त करण्याचं मनावर घेताय की नाही, नाहीतर मी येतो तिथं. त्याच्या या रीलला सुद्धा 6 लाखांपेक्षा जास्त व्ह्यूज आले. आता हे तर काही नाही, त्याने एका रीलमध्ये तर पार हद्दच केली. एका शिक्षकाला फोन करून म्हणतोय की सर, त्या विद्यार्थ्याचा फोन आला होता, तुम्ही त्याला नापास कसं केलं? त्यावर शिक्षक म्हणतो त्याने पेपर लिहिला नसेल नीट. पण आपला भैया डॉन म्हणतो, असं कसं सर, तुम्ही त्याला ऍडमिशन घेताना पास करून देऊ म्हणाले होते. आता तुम्हीच सांगा, त्या पोराने पेपरच नाही लिहिला तर कसं पास होणार? असो, आता भैया गायकवाडच्या रील्सला व्ह्यूज येत आहेत, तसंच त्याचे 32,000 पेक्षा जास्त फॉलोअर सुद्धा झालेत. पण त्याच्या या तथाकथित समाजसेवेच्या रीलमुळे त्याला भरपूर ट्रोल सुद्धा व्हावं लागतंय. त्याच्या रील्स खाली हजारो कमेंट्स येत आहेत आणि त्या कमेंट्स वाचून माणसं हसून हसून लोटपोट होत आहेत. तसंच जितकेही मराठी कॉन्टेंट क्रिएटर आहेत त्यांनी आपल्या रील्सच्या माध्यमातून त्याला ट्रोल केलंय. त्यांच्या रील्स सुद्धा जाम मजेदार आहेत. आता किंग मेकर ग्रुप बद्दल जाणून घेऊयात. तुम्ही शिवशाही पैठणी उद्योग समूहाचं नाव नक्कीच ऐकलं असेल किंवा मग Instagramवर शिवशाही पैठणीच्या रील्सही पाहिल्या असतील. येवल्यापासून सुरू झालेल्या या शिवशाही पैठणीचा प्रवास सध्या महाराष्ट्रभर सुरू आहे. ठाणे, दादर, कल्याण, पुणे, छत्रपती संभाजीनगर, जळगाव, परभणी, कराड आणि नारायणगाव अशा ठिकाणी या उद्योग समूहाच्या शाखा आहेत.
जानेवारी 2015 मध्ये शुभम नाकोळ या नावाच्या एका तरुणाने अवघ्या 19व्या वर्षी या उद्योग समूहाची सुरुवात केली होती. शुभम नाकोळ यांच्या जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर ते आज एक यशस्वी उद्योजक आहेत. शुभम नाकोळ यांनी 2024च्या जानेवारी महिन्यात the king maker ग्रुपची स्थापना केली होती. maharashtrabhumi टीमने जेव्हा त्यांच्याशी संपर्क केला तेव्हा त्यांनी सांगितलं की आजकालची तरुण पिढी गुन्हेगारी क्षेत्राकडे मोठ्या प्रमाणात वळतीये. इंस्टाग्राम रील्सवर गुन्हेगारी पसरवणाऱ्या गुन्हेगारांना आपला आदर्श मानतीये. त्यामुळे तरुण पिढीने गुन्हेगारीकडे न वळता उद्योग क्षेत्राकडे वळावं यासाठी किंग मेकर ग्रुपची स्थापना करण्यात आली होती, असं नाकोळ यांनी स्पष्ट केलंय. तसंच ग्रुपमध्ये फक्त 16 ते 25 वयोगटातील मुलं असतील असं सुद्धा त्यांचा हेतू होता. त्यानुसार नाकोळ हे पोरांना प्रेरित सुद्धा करायचे. आता त्यांच्या येवल्यातल्या शिवशाही पैठणी दुकानात गणेश नागपुरे नावाचा एक मुलगा काम करायचा. हा मुलगा आपल्या भैया गायकवाडचा मित्र आहे. त्यानेच भैयाला शुभम नाकोळीची भेट घालून दिली आणि 28 एप्रिल 2025 रोजी नाकोळने गोरक्षनाथ उर्फ भैया गायकवाडला the king maker ग्रुपचं धामोळ गावाचं अध्यक्ष केलं. The king maker ग्रुपचा उद्देश तरुणांना उद्योग क्षेत्राकडे वळवायचा होता, पण आपल्या भैया भाऊला तो उद्देश कळाला नाही वाटतं. त्याच्याकडे पद आल्यानंतर तो कोणालाही फोन करून आपल्या समाजसेवेचं ज्ञान पाजळायला लागला आणि त्याची रील सुद्धा अपलोड करायला लागला. आता सध्या भैया गायकवाड ट्रेंडिंगला सुरू आहे, त्याला प्रसिद्धी देखील मिळतीये. ही सगळी गोष्ट खरी आहे, पण दुसऱ्या बाजूने विचार केला तर उद्योजक शुभम नाकोळ यांनी तरुणांना गुन्हेगारीकडे न वळता उद्योग क्षेत्राकडे आकर्षित करण्यासाठी the king maker group बनवला होता. पण भैया गायकवाडमुळे नाकोळ यांच्या व्हिजनला पुरता फटका बसलाय. असो, तर भैया गायकवाडची तुमची आवडती रील कोणती? आम्हाला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की कळवा. धन्यवाद.